नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अद्वैत आणि कला दोघे एकमेकांवर खूपच भडकलेले असतात. अद्वैत कलाला बोलतो की तुला फोनवर कसं बोलायचं याचा साधा मॅनर्स पण नाही. अगं कसं बोलावं कसं नाही हे थोडंसं समजून घ्यावं ना. आता इकडे कला बोलते की हे बघ चांदेकर, तू जे तोंडामध्ये येईल ते बोलू नको. त्यावेळेस इकडे आता अद्वैत बोलतो की आपल्या दोघांमध्ये काही साम्य नाही आहे हे तू आज दाखवून दिलेलं आहे. अगं तू माझी जी बाजू आहे ती पूर्ण भरलेली आहे आणि तुझी जी कॉमन गोष्टींची बाजू आहे ती बघ पूर्ण रिकामी आहे. त्यावेळेस इकडे कला बोलते की एक मिनिट, तू मला दाखवून देशील म्हणजे नेमकं काय म्हणायचं चांदेकर तुला? जे काही शोधायचं आहे दोघांनाही शोधावं लागणार आहे. तू तर माझ्याशी असं वागतो की डायरेक्ट तुला नातंच तोडायचं आहे, परंतु मी नातं जोडायला जाते आणि तू तोडायला जातो, कसं टिकणार आहे मग नातं चांदेकर? असं पण कला ह्या अद्वैतला बोलते आणि कला ही आता तिथून निघून जाते. आता अद्वैत विचार करू लागतो, आमचं नातं व्यवस्थित आहे की नाही हे मला शोधायचं आहे, परंतु आता हिचं काय चाललंय तेच काही समजत नाही आहे, असं पण आता अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. नाही काही जरी झालं तरी हे असं होताच कामा नये, असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता आबा हे रूममध्ये आलेले असतात. आबांना या कलाचं बोलणं आठवत असतं. दुसरीकडे आता अद्वैतसुद्धा रूममध्ये असतो. अद्वैतला सुद्धा या कलाचं सर्व काही आठवणी आठवत असतात आणि कला ही झोपलेली असते. आता अद्वैत लगेच बोलतो की स्वतः घोरत झोपली आहे आणि मला टेन्शनमध्ये पाडलेलं आहे. आता जे काही नातं आहे ते मला रिजेक्ट करून टाकावं लागणार आहे. कुठलाही विचार करताना मला बॅलन्सच असायला हवा, मला दोन्ही गोष्टी शोधून काढायच्या आहे, असं पण अद्वैत आता आपल्या मनाशी बोलत असतो. The great Advait Chandekar, आता मला हा विचार करायलाच हवा. ती आणि मी दोघेही नाती जपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याचा काही फरक पडत नाही. दुसरीकडे आता अद्वैत हा एकटाच विचार करत असतो. तिथे आता ही सरोज मॅडम येते. आता सरोज लगेच अद्वैतच्या जवळ येते आणि सरोज अद्वैतला बोलते की अरे कसला विचार करतोस तू एवढा? तर आता इकडे अद्वैत ह्या आपल्या आईकडे बघत राहतो. तुला झोप येत नाही का अद्वैत? तर आता अद्वैत बोलतो की नाही आई, तू जे सांगितलंस ना आई मला, त्यामुळेच माझं डोकं चालत नाही आहे. पण आता अद्वैत आपल्या आईला जेव्हा बोलतो तेव्हा सरोज लगेच या अद्वैतला बोलते की बस इथे खुर्चीवर. आता इकडे सरोज लगेच या अद्वैतला बोलते की अरे तुमच्या दोघांमध्ये जे काही नातं आहे ते तुझ्यासमोर आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की डोळे आणि कान सर्व काही उघडं ठेव आणि सर्व सत्य परिस्थिती समजून घे. आपण कुठलाही महत्त्वाचा निर्णय जेव्हा घेतो तेव्हा इथून नाही घ्यायचा, तो डोक्यातून घ्यायचा, असं खुणावूनही सरोज या अद्वैतला बोलत असते. हे बघ अद्वैत, मेंदू जो आहे माणसाचा तो अगदी योग्य दिशा दाखवत असतो. तेवढ्यामध्ये आता हा अद्वैत आपल्या आईला बोलतो की आई, ॲक्च्युली तिने मला एक वेगळाच मुद्दा सांगितलेला आहे आणि त्या मुद्द्यावरून तर मला असं वाटतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे सरोज विचार करू लागते की ही मुलगी साधी मुलगी नाही आहे, ती अद्वैतला तिच्या विचारांनुसार तिच्या बाजूने वळून घेणार अशी ती मुलगी आहे. मग मला सांग अद्वैत, तिने जरी तुला काही सांगितलेलं असलं तरी तू त्याच त्याच दिशेने विचार करणार का? तू तुझ्या बुद्धीने विचार करायला हवा ना. तुमच्या दोघांमध्ये काही समानता जर असती तर ती जाणवली असती ना. शोधायचा प्रयत्न करायचा काही विषयच नव्हता ना. एवढ्या महिन्यांमध्ये तुम्हाला तसं जाणवलं का? मग तू थोडासा विचार करायला हवा की तुमचं शुभ मंगल झालं. आता शुभ मंगल जे असतं त्याच्यापुढे काय असतं? सावधान. त्यानंतर आता हा अद्वैत विचार करू लागतो की नेमकं खरेंनी मला जे काही म्हणणं सांगितलं आहे ते मला पटतंय. ही खरेसुद्धा जी मुलगी आहे ना ती मला बोलण्यात अडकवते, आईकडून सुद्धा मला स्टँड घ्यावं लागतंय. त्यानंतर आता इकडे सरोज बोलते की मला एक सांग, तुमच्या दोघांमध्ये जे काही साम्य आहे त्याचा तू विचार केलास का? मला एक म्हणायचं, आता एक सांग, मी तुला एक उदाहरण देते. एखादं फंक्शन आहे, या फंक्शनमध्ये राहुल आणि तू आहे. तिथे जर मला एक सांग, काचा जर असतील आणि त्या काचा जर खाली पडलेल्या तुला दिसतील तर तू त्या राहुललाच त्या काचा उचलायला लावशील. असं इकडे ही सरोज आता ह्या अद्वैतचे कान भरत असते. दुसरीकडे आता आबा हे रूममध्ये बसलेले असतात. आबांना सुद्धा सारखं सारखं टेन्शन येत असतं. कलाचं सर्व काही बोलणं या आपल्या आबांना आठवत असतं. आबा बोलतात की काही जरी झालं तरी मला या दोघांच्या नात्यामध्ये असं व्हायला नको असं म्हणत आता आबा थोडंसं पाणी पित असतात. आबा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर इकडे आबा ह्या रूमच्या बाहेर येत असतात. दुसरीकडे आता ही जी काही सरोज असते ही अद्वैतचे कान भरत असते. सरोज या अद्वैतला सांगते की मला सांग, ती मुलगी खूप डेंजर मुलगी आहे अद्वैत. त्यानंतर इकडे अद्वैत लगेच बोलतो की हे बघ आई, तू मला जे सांगते त्याचा विचार मी नक्कीच करेन. त्यानंतर इकडे अद्वैतलाही सरोज बोलते की हे बघ, विचार तुला करायचा आहे, शेवटी सर्व प्रश्नांची उत्तरे तुला मिळणार आहे. आता तू एक काम कर, तू रूममध्ये जा आणि झोप. असं ही सरोज आता जेव्हा या आपल्या अद्वैतला बोलते तेव्हा आता आबा तिथे येतात आणि आबा सर्व काही सरोजचं बोलणं ऐकतात. आता हा अद्वैत लगेच आबांकडे बघतो आणि बोलतो की आबा तुम्ही इथे, तुम्ही अजून झोपले नाहीत का? आता आबा लगेच या आपल्या अद्वैतला बोलतात की मला तहान लागली होती म्हणून पाणी न्यायला आलो होतो. असं पण इकडे आबा या अद्वैतला बोलतात. तर अद्वैत लगेच आबांना पिण्यासाठी पाणी देतो. आबा विचार करू लागतात की याच्याशी मी बोलू का आत्ता? नाही, आत्ता नाही बोलू शकत मी याच्याशी, ही वेळ योग्य नाही आहे.
उगाच वाद वाढतील असं म्हणत आता हे आबा आपल्या मनाशी बोलतात. अगोदर मी कलाशी बोलेल, नंतर मी अद्वैतशी बोलेल असं पण इकडे आबा आपल्या मनाशी बोलतात. आता आबा पाणी घेतात आणि आपल्या रूममध्ये निघून जातात. सरोजसुद्धा पुन्हा थोडा विचार करू लागते की ह्या दोघांवर मला खूप बारकाईने नजर ठेवावी लागणार आहे. ती मुलगी कधी याला जाळ्यात अडकेल कधी नाही ते सांगताच येत नाही. दुसरीकडे आता हा अद्वैत रूममध्ये असतो तर कला झोपेतून उठते. कला ह्या अद्वैतला लगेच बोलते की अरे तू जर असा रूममध्ये हिंडता फिरताना मला दिसतोय आणि मी जर तुला दिसले तर तू मला वटवाघूळ बोलतोय, घुबड बोलतोय. असंही जेव्हा ही कला या अद्वैतला बोलते तेव्हा आता अद्वैत थोडा विचार करू लागतो. त्यानंतर आता इकडे हा अद्वैत लगेच बोलतो की ह्या मुलीच्या मनात तरी नेमकं काय आहे, प्रत्येक वेळी मला ही टॉर्चरच करत आहे. त्यानंतर इकडे आता पुन्हा अद्वैतला ह्या कलाचं बोलणं आठवत असतं. त्यानंतर पुढे आता हा अद्वैत पुन्हा त्या भिन्नता आणि समानता ज्या काही बोर्ड असतात त्यावर ह्या पुन्हा कलाविषयी जे काही वाक्य आहे ते लिहित असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की कला ही पुन्हा झोपलेली असते. आता कलाला जाग येत असते. दुसऱ्या दिवशी आता अद्वैत आता खूप खुश असतो आणि हे सर्व सरोज बघते. आता अद्वैत एवढा खुश बघून सरोज खूप खुश होते. सरोज बोलते की अद्वैत तर आज खूपच खुश आहेत. नैना बोलते की हा काय डोक्यावर पडला की काय, आणि आज तर याच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे, एवढा हसतोय का हा, असं पण इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. आता सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. कला ही त्यांना नाश्ता आणून देते. तेवढ्यामध्ये आता सरोज ही या अद्वैतला बोलते की अरे तू तर काल खूप डिस्टर्ब होता, आज खूप खुश, सर्व व्यवस्थित आहे ना, असं पण इकडे आता ही जी काही सरोज असते ही सर्वांसमोर आपल्या अद्वैतला विचारते. तर अद्वैत बोलतो की आई मी खुश आहे. तर आबा बोलतात की नेमकं यांच्या नात्यांचा प्रवास कुठपर्यंत आहे हेच काही समजत नाही आहे. माझ्या मनातील शंका जी आहे ती खोटी ठरू दे देवा, असे आबा आपल्या मनाशी बोलतात. तर कला ही त्यांना नाश्ता वाढत असते. आबा कलाला बोलतात की कला तू बस ना नाश्ता करायला. तर कला बोलते की आजोबा मला भूक नाही आहे. तर अद्वैत आता कलाकडे बघतो. त्यानंतर इकडे आबा बोलतात की काय झालं कला? तर कला बोलते की काय नाही आबा, काही नाही झालं. त्यानंतर रोहिणी हळू सरोजला विचारते की हिला काय झालं नेमकं? आता सरोज खूप वाकड्या नजराने कलाकडे बघते. रजनी मॅडम पण विचारतात की कला सर्व काही ठीक आहे ना? त्यावेळेस इकडे आता कला बोलते की हो रजनी मॅडम, सर्व काही ठीक आहे. आता अद्वैत हा नाश्ता खात असतो. इकडे आता ही नैनासुद्धा समोर बसलेली असते. राहुल पण जवळच असतो. तेवढ्यामध्ये सर्वजण उठून जातात. इकडे आबा समोर बसलेलेच असतात. इकडे ही कला आता सर्वांच्या डिश उचलते. तेवढ्यामध्ये आता अद्वैत ह्या आबांच्या समोरच बसलेला असतो. आता इकडे आबा या अद्वैतला बोलतात की अद्वैत मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, माझ्या खोलीमध्ये ये, मला बोलायचं आहे. तर इकडे अद्वैत आलोच आबा, पुढे व्हा तुम्ही असं म्हणतो. तर आबा तेथून उठतात आणि रूममध्ये जातात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नैना ही राहुलला बोलते की नेमकं यांच्यामध्ये काय सुरू आहे हे थोडं समजायला हवं. तर राहुल हो असं बोलतो. आता इकडे अद्वैत हा रूममध्ये आलेला असतो. तर इकडे आबा बोलतात की मला एक सांगायचं अद्वैत, तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे? अद्वैत बोलतो की आबा मी विचार करत आहे, तुम्ही काळजी करू नका, मी त्याबद्दल बोलेल तुमच्याशी. तर आबा बोलतात की मी तुझ्या विचारांचा आदर करतो अद्वैत, परंतु मला एक वचन हवं आहे अद्वैत तुझ्याकडून. असं पण इकडे आबा या अद्वैतला विचारतात. तू कुठलंही गैरवर्तन करणार नाही असं मला तुझ्याकडून वचन हवं आहे आणि कुठलंही गैरवर्तन करून निर्णय घेणार नाही असं वचन मला तुझ्याकडून हवं आहे. असं पण इकडे आता आबा जेव्हा अद्वैतला बोलतात तर अद्वैत बोलतो की आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला वचन देतो, मी कुठलंही गैरवर्तन करणार नाही आणि अविचाराने पाऊलसुद्धा उचलणार नाही आहे मी, असं पण अद्वैत आता आबांना बोलतो आणि वचन देतो, तुम्ही कसलीच काळजी करू नका आबा. त्यानंतर इकडे आबा खूप खुश होतात आणि अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवतात आणि बोलतात की ठीक आहे. त्यानंतर इकडे अद्वैत बोलतो की जाऊ का मग मी? तर इकडे आबा हो असं बोलतात. आता कला रूममध्ये असते. तर कला रूममध्ये असताना ह्या भिन्नता आणि समानता जी काही बोर्ड असतात त्यावरील सर्व काही ही कला आता या अद्वैतने लिहिलेल्या गोष्टी वाचत असते आणि स्वतःसुद्धा पेन घेते आणि आपल्या ज्या समानता जो आपला टॉपिक आहे त्यावर आता ही कला लिहिण्यासाठी जाते, परंतु तिची डेअरिंगच होत नसते. पुन्हा ती पेन घेते आणि खाली ठेवून देते. त्यानंतर आता इकडे कला लगेच आपल्या मनाशी बोलते की नातं मोजायला तर हा एक तराजूच घेऊन बसलाय, आता मला काही झालं तरी हे नातं टिकवायचं आहे, त्यामुळे मी कुठल्याही थराला जायला तयार आहे. आता बघ मी तुला दाखवते की आपण दोन वेगवेगळी माणसं जरी असलो तरी माणुसकीमध्ये आपण दोघे सारखंच आहोत. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता अद्वैत या कलावर खूपच भडकलेला असतो आणि कलाने पूर्णपणे आपला लुक चेंज केलेला असतो. तर मित्रांनो बघा आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.